लग्न कार्यात जसा सनईचा सूर महत्वाचा, तसा पाहुण्यांच्या स्वागतासाठी दारी रांगोळी महत्वाची. मग ती सप्तपदी असो वा स्वागत उत्सव किंवा भिंतीवरील वधूवरांची नावे असो किंवा असो वधूवरांचे छायाचित्र, सर्व प्रकारच्या रांगोळी कामासाठी एक वेळ अवश्य संपर्क साधा. विश्वविक्रमी रांगोळीकार, चित्रकार व आदर्श कला शिक्षक श्री अशोक बाबर सर, इस्लामपूर. मोबाईल नंबर त्र्याऐंशी एकोणतीस छप्पन्न सोळा अठ्ठ्याण्णव. आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल एम चोवीस तास. शिराळा बीएसएनएल कार्यालयावर होणारे आंदोलन अधिकाऱ्यांच्या लेखी आश्वासनानंतर तात्पुरते स्थगित. रणधीर नाईक. मेनी रांजणवाडी येथील बीएसएनएल टॉवर नादुरुस्त असल्याबाबत भारत संचार निगम कार्यालयावरील शिराळा येथे होणारे आंदोलन डी एन कुलकर्णी उपमहाप्रबंधक प्रचालन भारत संचार निगम लिमिटेड सांगली यांनी योग्य ती दुरुस्ती तातडीने करण्याच्या लेखी आश्वासनानंतर तात्पुरते स्थगित करण्यात आले असल्याची माहिती माजी जिल्हा परिषदेचे सदस्य रणधीर नाईक यांनी दिली आहे. शिराळा तहसीलदार कार्यालय येथे झालेल्या बैठकीमध्ये मेनी तालुका शिराळा येथील बीएसएनएल टॉवरची तातडीने व कायमस्वरूपी दुरुस्ती होण्यासाठी आज गुरुवारी दिनांक बावीस एप्रिल रोजी दूरसंचार निगम कार्यालय शिराळा येथे बेमुदत घेरावा आंदोलन होणार होते. या संदर्भात संबंधित कार्यालयाच्या अधिकाऱ्यांनी बैठक घेऊन चर्चा करण्याची विनंती केली होती. या अनुषंगाने सुमारे एक तास झालेल्या चर्चेमधून अधिकाऱ्यांच्याकडून दुरुस्तीचे लेखी आश्वासन दिल्यामुळे हे आंदोलन तात्पुरते स्थगित करण्यात आले. तर उपमहाप्रबंधक डी एन कुलकर्णी, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य Randhir Naik, assistant general manager Arvind Patil, sub divisional engineer Rajendra Yadav, J T O Saurabh Shah व मेनी परिसरातील ग्रामस्थ उपस्थित होते. मेनी, पोळवस्ती, रांजणवाडी, बोंगडेवाडी, सावंतवाडी, माळवाडी, शिरसाटवाडी, खटिंगवाडी या विभागातील नागरिकांना नेहमी मोबाईल टॉवरचा तांत्रिक बिघाड झाल्यामुळे मोठा त्रास सहन करावा लागला आहे. याबद्दल अधिकाऱ्यांनी दिलगिरी व्यक्त केली आहे. गेल्या दोन दिवसांमध्ये टॉवरचा झालेला तांत्रिक बिघाड प्राधान्याने आमच्या विभागाकडून दुरुस्त करण्यात आला असून नागरिकांना टॉवरची सेवा पुन्हा सुरू करण्यात आली आहे. यापुढे बीएसएनएल विभाग मेनी व गुढे परिसरातील नागरिकांना अखंड व दर्जेदार सेवा देण्यासाठी नेहमी कटिबद्ध राहील, असे अधिकाऱ्यांनी सांगितले.